दिले का कंपनी
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ मैत्रिणींनो. आज चाललंय माझी मटकीची भाजी करायची. मटकी आणि मूग भिजाय घातलेलं. परत अजून मूग आणि मटकी मी भिजाय घातले इथं. आणि असं असं वातावरण.
कडधान्य खा, त्याला औषध नसतं मारलेलं.
सरांचं ऐका, कडधान्याला औषध मारलेलं नसतं, खरंच नसतं. त्यातमध्ये मी थोडीशी हळद, कांदा, लसूण, कोथिंबीर, जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि तेल. आणि आता तुम्हाला ना असं दाखवावं लागतं दोन चार दिवसात नाही एकदा, पर्याय नाही. असा हा मसाला. आता हा जो काल केलता का नाही परवा दिवशी मैत्रिणींनो, त्यातला मीठ पण टाकले ह्यातमध्ये. आता फक्त टाकायचं कढीपत्ता, सगळं टाकलंय.
मोबाईलला बॅटरी काय केली?
आता ही मटकी टाकून घेते मी.
ऑटोमॅटिक काय होते?
हा तेलाची बाटली एक या. आणि मटकीची भाजी झाली मैत्रिणींनो.
शॅम्पू एक असेल.
हा देते थांबा. अशी सुंदर मटकीची भाजी, सुंदर चपाती. आणि बाप्पू आले तर इथं, मी आले तर. आता दीदी म्हणली असं यायचंच बंद करायचं, यायलाच नको. हा
हम्म. हॅलो, काय काय सांगितलं तेलाची बाटली ना अजून? हम्म.
फेस वॉश आणायचंय का म्हणा, क्रीम दोनच ना. हो काही मैत्रिणींना, हो काही शॅम्पू. हा शॅम्पू हा नाही चालणार तिला. कुठला शॅम्पू लागतोय तिला? आवो बापू, ते निळा चित्र आहे ती का लाल ग चित्र आहे ती म्हणा. कॉम्प्लेट क्लिअर क्लिअर पाहिजेत का? ऑल हेअर. हा निळा द्यावा लागेल, निळा नाही की. आता परत दोन चपात्या केल्या अजून मैत्रिणींनो. आता ही दाजींपुरत्या आणि गणेशपुरत्या आणि दिदीपुरत्या झाल्या. आता तिकडं काय चाललंय तुम्हाला दाखवते. सकाळचं थोडंसं कसं असतं नियोजन, म्हणजे गडबड कशी असते. आता ताई तिथं सांडगं स्वच्छ करतात येत्या, म्हणजे नीट करून बघतात. चला तुम्हाला दाखवते मी. आणि नंतर ह्या चपात्या करायच्या परत ना. आता दीदीला ह्यांना जेवाय पुरते झा. थांब मी आली. इथं नाणींचं तोपर्यंत सांडगं करायचं चाललं सकाळ सकाळ. आ का इथं ताईंचं ना सांडगं करायचं चालल्यात नीट. अहो त्यात मध्ये पाला पडतो मैत्रिणींनी, हो का? वाऱ्या सगळं वाळल्यात ना नक्की, सुकल्यात ना कडक. एक फक्त त्यातलं सुकलेलं नव्हतं, ते ठेवल्यात ना बाजूला. हां, कारण का सांडगं आम्हाला भराय नाही तर. हां हां, एक लाडू भर. ती व्यवस्थित आहे का थेऊरचा ॲड्रेस? नंबर दिसतोय का बघ बरं. ही
आणखीन एक चिटकवते खाली लावून.
नंबर चिटकव व्यवस्थित.
आणि आणखीन ह्याचं काय करायचं त्यांचं?
ती तू एकत्र कशाला केलं शेंगदाण्याचं लाडू?
मी एकत्र नाही केलं, ते असंच होतं, फक्त हे असं होतं.
बी हा ती इकडे ती ती शेंगदाण्याचं लाडू इथं ते ह्याला चिकट टेप फुटलेला होता. हा ती इकडे ह्याला
जॉईंट चिकट टेप ह्याला होता बाजूमध्ये. थांब, काय होता?
कुठं ना कशाला करत असते तू? दे इकडे ती.
सॉरी मम्मी, थांब एकदा मला त्यातलं चेक करते. त्याला शेंगदाणा लाडू असतात
कसं काय असतं शेंगदाणा लाडू त्याला?
देखील, त्याला जॉईंट चिकट टेप होता.
हां
हो हो, काय तो किती जॉईंट, हो किती जॉईंट.
हा दे इकडं.
थांब मला बघ. शिवाय कोण खायचं?
अगं मग कट कर ना नुसतं हिथनं थोडंसं.
अडीचशेवाल्याला जाते ना, आठशेवाले आठशेवाल्याला जाते ना, अडीचशेवाले.
बरं तुला ड्रायफ्रूटचं लाडू अर्धा किलो भर चल.
मम्मी मला नको, मी नाही खात.
तुला नाही भरायचं, खायला इकाय द्यायचं तर इथं. आणि ॲड्रेस लिही.
इथं एवढे तीनच पार्सल पोस्टाचे, बाकीचे पप्पांनी नेलं असतील. आणि ह्या गाडीचा झालाय प्रॉब्लेम. अरे दोन तीन दिवस निघतच नव्हती, डायरेक्ट डिक्की ओपन करून आज निघाली. ही नानींची डाळ, नानी तुमची डाळ. मम्मी मी चालली.
बाय बाय. खायचं कुणी?
नाही चालली मी. तो मम्मी आवरतच नाही तुला मी सांगते, मी त्याला घरी ठेवून जाणार आहे कॉलेजला.
कुठं
हां
चल. हो का, मस्त पैकी किती छान चपात्या केल्यात बघा बरं.
सुंदर सुंदर.
सुंदर पती सारख्याच केल्यात का नाही सुंदर? आता ह्यांचा सगळ्यांचा दीदी पप्पांचा डबा भरायचा, गणेशचा डबा भरायचा, दीदी
हे तू पटकन आवर, तुझं बोल ना मला पटकन.
दीदीचा डबा भरायचा, तात्यांना जेवायला द्यायचं. टोपलंभर चपात्या केल्या त्या बघितल्या ना, संपल्या. भाजी संपली, कणिक एवढे राहिली. आता तात्यांना तीन चपात्या करायच्या आणि मला काय दोन. ओके मध्ये सगळं. तुम्हाला वाटत असं नाकाला कढईभर भाजी लागते, पण ती लागते. आता हो का तात्यांना द्यायची आणि मला काय थोडे राहील ते राहील. पोरांचं सगळ्यांचं दिलं.
दूध तोपर्यंत इकडं लाल तापलं मैत्रिणींनो शेगडीवरती बघू शकता. रात्री कढी केली ती एवढी राहिली. चला दिदीन गणेश चालली, त्यांना बाय बाय करू आपण. आणि ही एवढी चपाती भाजू म्हणजे तात्यांना जेवाय द्यायला. पार्सल बसतात का गणेशच्या हातात दे एखादं. फोटो काढल्यात का त्याचा?
पप्पाचा डबा घेतला का?
लय गणाची बेंबळ, काय सांगायचं तुम्हाला. अहो शिक्षण काय सोपं आहे का मित्रांनो? होय मग तात्या झालाय स्वयंपाक, लगेच देते जेवाय. एक चपाती राहिली भाजायची.
पेट्रोल
एटीएम चालवलं का? जावा डा, ही पार्सल राहून दे इथंच, ही ही पार्सल इथंच ठेवून जा.
आणि डबा घेतला का पप्पा? पप्पाने डबा घेतला.
दमानी जा, पेट्रोल टाका, एटीएम चालवलंय ना, जावा बाय बाय.
उशीर.
दमानी जा. ते गणेश उठतच नाही, मी तरी काय करू. आणि त्यांची तारांबळ होती. आता वाजले ते दहा, तिला अकराला कॉलेज असतं, दहा पंधरा मिनिटात जातं. पण तिची लई गडबड मरणाची, उरकतच ना, उठतच नाही ती. आणि गणेश काय करतो, ह्यांना लय ताप देतो म्हणून हे काय करते तर त्याला चुकवू नाही ना, लवकरच जाते तर निघून. असं एकंदरीत सकाळचं ही नियोजन असतं. <laughs> आता चला आता तात्यांना जेवायला देते छानपैकी. आणि तात्या तिकडे काय जेवतात माझ्या ताईसाहेब म्हणतात, पण अहो ती सवय लागली लई दिवसापासून, म्हणजे पहिल्याचपासून. आमच्या आत्या होत्या ना त्यावेळेस, आमच्या आत्या आणि तात्या दोघं जण आहे ना, म्हणजे काय गावाची परंपरा असते मला माहीत नाही, पण काय काय सासू सासऱ्याला आवडतं आपलं व्हायला. आम्ही तिघी जणी होतो तरी तपली ती दोघं जण करून खायची. आत्यांना आमच्या असं चांगलं चुंगलं करायचं लय नाद होता, उगी निगिनी थोडंसं. सुनांचं कसं असतं, <laughs> कसं बी करायचं कसं बी खायला घालायचं. आत्यांचं वाटून भाजी ही असायची, भाजी आहे. मग तात्यां दोघं जण आपली बकरी होती, दोघं जण मस्तपैकी करायची खायची, निवांत राहायची. किराणा मालाचं दुकान होतं आमचं, मी बाजार हे सगळे द्यायची आत्यांना, पण ते दोघं जण खायचे. आणि जी सवय लागली परत ना ती तशीच सवय लागली. आणि मग आत्यानंतर ना आत्यांना ॲक्सिडेंट झाला होता आमच्या भाऊजींकडून, बारक्या भाऊजींकडून. सोहम पोटात नाही, समृद्धी पोटात होती त्यावेळेस. मग ती पंचायत समितीचा जो बारामतीतला चौक आहे का ना तिथं, मग त्यावेळेस आत्यांच्या मेंदूला लागलं होतं. मग तशा आत्या बसत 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 जागेवर गेल्या ते मग आत्यांना परत जमाना. मग आपलं मी काय करायची, आता सवय लागली होती त्यांना, मग आत्या तिथं बसून बसून दूध तापवायचे हे करायचे. मग मी आपली भाकरी घालवून द्यायची मस्तपैकी. असं मला दुकानावर जावं लागायचं, माझ्या मागं ही गडबड पहिल्यापासून.
मग मी आपल्या आत्यांना ह्यांना जेवाय द्यायची सकाळचं संध्याकाळचं. आणि परत आत्या वारल्या आणि मग तात्यांना ती सवय आहे ना असं, म्हणजे आता मी सुकट बोंबील हे असलं काही करत नाही, मला चालत नाही म्हणून मी आहे माळकरीन. आणि मग तात्यांना लागतं, मग तात्या सुकट हे आणून ठेवत्यात, बोंबील हे दूध असतं, मग तात्या त्यांना पाहिजे ना असं करतात आणि खात्यात, खाणाऱ्याला अडवायचं नसतं असं. कधी कधी अंड्याची पोळी करतात, कधी कधी मटण बी आणतात. मग आपलं आपलं कर्तव्य काय आहे, जेवाय द्यायचं बस, लय लोड नाही घ्यायचा. काय काय जण तर जेवाय द्यायचं लांबच, दारात पण येऊन देत नाही, तर उपाशी ठेवते ती. मग आपण तसं तर करत नाही ना. आणि प्रत्येक जणाची वेळ, प्रत्येक जणाचं वेगळं असतं, म्हणजे कुणाला कसं राहायला आवडतं, कुणाला कसं, त्यांची त्यांना लाईफ त्यांची त्यांची ती जगतात. आपण त्यांच्यावर काही लादत नाही अजिबात आणि काम बी सांगत नाही. सगळं रानातलं ह्यातलं सगळं वाट्याने असतं, त्यामुळे तात्यांना आम्ही त्रास देत नाही, काहीच नाही. माझी मोटर चालू केली ना तात्याने आठवड्यातनं दोनदा, विहिरीवली तरी बाद झालं. ती बी शेळ्यांना खायला आणायला गेल्या, ॲटो वगैरे आहे त्याला सगळं. एखाद्या वेळेस मी जाते, एखाद्या वेळेस दिदी जाते, एखाद्या वेळेस ती जाते, एखाद्या वेळेस तात्या जाते, ते झालं. चला ह्या गोष्टीवरती आता अजून काय, <laughs> आता शेक प्यायचा, देवाची पूजा करायची. अजून माझ्या कपाळाला कुकू नाही, हे ह्याच्यावरून लक्षात घ्यायचं तर तुम्ही तुम्ही की माझ्या कपाळाला अजून कुकू नाही. चपाती भाजत भाजत चाललंय माझं. फटकन आता त्यांना जेवायला देते आणि मग पुढच्या कामाला लागते. मग माझ्यासाठी किती मैत्रिणी, दोन चपात्या केल्या तर इशीला उघड जातो. करीतच किती राहिली हो का एवढी. आता तात्यांना जेवायला. अजून देव पूजलं नाहीत नाही. कढी देऊ का तुम्हाला थोडीशी? आणि मटकी पण देते, मटकी देते एका कडेला, कढी देते थोडीशी. मी खाते नेहमी, तुम्हाला नेहमी देते. रात्री खाल्ली होती की तुम्ही, चांगली झाली का?
मी किचन वाट्यावर सणा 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 चपात्या लाटत असते. आणि कसं असतं माहिती मैत्रिणींना, सासू सासऱ्यांनी देखता काय बोलायचं गं, जसं तुम्हाला जसं म्हणजे आता तुम्ही ज्या सासा बोलत असते ना, माझे व्हिडिओ बघत असते, ज्या सुना बघत असते, तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं, म्हणजे कुठली बी मर्यादा असते एक गोष्टीची. असं चला आता लाटते चपात्या. मला काय बोलायचं ते कळत नाही. शेवटी सासू सासरं ते सासू सासरंच असतात ना. किती ते आपण म्हणजे फोन आलाय. या जेवण करायला माझ्या मैत्रिणींनो. आता वाजलेत पावणे एक आणि आम्ही जेवायला बसलोय. आणि मला चपाती होती तरी ज्वारीची भाकरी केली मी इथं. आणि ताईचं आहे वाटाणा, <laughs> नानींचं आहे वांग, हां, आणि माझी आहे मटकी.
वांग.
आमचं ठरलेलंच असतं मैत्रिणीनं, एक जणीचं वांग असलं की एक जणीचा वाटाणा असतो. <laughs> हा.
मटकी वाटाणा. टमाट्याची चटणी होती की टमॅटो.